धुळे शहरातील पाणी टंचाई व पाण्याच्या संदर्भात असलेल्या अडचणीबाबत आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने रणजित राजे भोसले व जोसेफ मलबारी यांच्या नेतृत्वामध्ये धुळे महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त यांची भेट घेतली. धुळे शहरात उन्हाळ्यामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. काही भागांमध्ये 8-8 दिवस पाणी येत नाही. ज्या भागांमध्ये पाणी येते ते गढूळ आणि खराब येते आहे. ठिकठिकाणी जलवाहिन्या खराब झालेल्या आहेत. अक्कलपाडा धरणातील आलेलं पाणी पूर्ण क्षमतेने मिळत नाही. मोहाडीसारख्या भागांमधून महिन्यातून फक्त दोनदा पाणी मिळालेले आहे. शेकडो करोडो रुपयाचा निधी पाणीपुरवठा योजना आणण्याचा दावा भाजपाने फोल ठरलेला आहे. भाजपाने शब्द दिला होता की एक दिवसाआड किंवा दररोज पाणी देऊ, पण आज धुळे शहरातील नागरिकांना 7 ते 8 दिवसानंतर पाणी मिळत आहे. कॉलनी परिसरामध्ये तर पाणी मिळावे म्हणून काही कर्मचारी रजा टाकून घरी राहत आहे. भाजपाने धुळे शहरातील नागरिकांची फसवणूक केली आहे. धुळे महानगरपालिकेतील प्रशासक, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी भाजपाच्या दबावाखाली काम करू नये. धुळे शहरातील नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा करावा, वेळेवर शुद्ध पाणी पुरवठा करावा, अशी मागणी यावेळी धुळे शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, वाल्मिक मराठे यांच्यासह शिष्टमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होतं.
शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आज अतिरिक्त आयुक्त धुळे महानगरपालिका यांची भेट घेतली. या ठिकाणी धुळे शहरामध्ये जी काही उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई जाणवते आहे, ती त्यांच्या निदर्शनात आणून दिली की 8-8, 10-10 दिवस या धुळे शहरातील नागरिकांना पाणी मिळत नाही. ज्या ठिकाणी पाणी मिळतंय ते अतिशय घाण आणि दुर्गंधी असलेलं पाणी पुरवठा होतोय. मोहाडी परिसरामध्ये महिन्यातून दोनचदा पाणी पुरवठा झाला. गली नंबर 5मध्ये पाणी टँकरमध्ये पाणी घेताना, पाणी भरताना 8वीत असलेला तरुण मुलांची या ठिकाणी शॉक लागून या ठिकाणी मृत्यू झाला. या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी धुळे महानगरपालिका नियोजन करताय. याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निषेध व्यक्त केला आणि या ठिकाणी आयुक्त आणि प्रशासनांना आम्ही विनंती केली की दररोज पाणी पुरवठा या ठिकाणी करावं, स्वच्छ निर्मळ पाणी द्यावं आणि ज्या भागातले वालमन आहेत किंवा त्या भागातले इंजिनियर आहेत यांची यादी प्रकाशित करावी, अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आणि या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की धुळे शहरातील नागरिकांना भाजपाने फसवण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी म्हटलं की आम्ही एक दिवसाआड पाणी पुरवठा करतोय, दररोज पाणी पुरवठा होतोय, पण आज प्रशासकाने आणि प्रशासकीय अधिकाऱ्याने मान्य केलं की आम्ही एक दिवसाआड सुद्धा पाणी पुरवठा करू शकत नाही, आमची कॅपॅसिटी नाही, आमच्याकडे साठा नाही आणि मॅन पॉवर नाही, अशा पद्धतीने खुद या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मान्य केलंय. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की भाजपने धुळेकर जनतेला कशा पद्धतीने फसवलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.